नवरात्रीचा इतिहास आणि महत्त्व. नमस्कार मित्रांनो, दरवर्षी शारदीय नवरात्र आलं की संपूर्ण वातावरण भक्ती, श्रद्धा आणि आनंदाने भरून जातं. पण तुम्हाला माहिती आहे का नवरात्री का साजरी केली जाते? देवी दुर्गेची नऊ रूपं कोणती आहेत आणि प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय आहे? चला तर मग आज आपण जाणून घेऊया नवरात्रीचा इतिहास आणि त्याचं खरं आध्यात्मिक महत्त्व. सर्वप्रथम पाहूया नवरात्रीचा इतिहास. नवरात्री हा सण नऊ दिवसांचा असतो आणि हा सण शक्तीच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्राचीन काळापासून देवी दुर्गेला आदिशक्ती मानले जाते आणि तिच्या उपासनेतून भक्ताला आयुष्यभर सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. नवरात्रीचा संबंध मुख्यत्वे देवी दुर्गा आणि महिषासूर युद्धाशी जोडलेला आहे. महिषासूर नावाच्या राक्षसाने देव, मानव आणि पृथ्वीवरील प्राण्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्याला कोणाच्याही हातून मृत्यू मिळणार नाही असा वर मिळाला होता. तेव्हा देवतांनी आपली शक्ती एकत्र करून देवी दुर्गेची निर्मिती केली आणि नऊ दिवस चाललेल्या युद्धात देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला. हाच विजय उत्सव म्हणजेच नवरात्री. त्यानंतर देवी दुर्गेची नऊ रूपं आणि त्यांचं महत्त्व. पहिलं रूप शैलपुत्री माता. देवी दुर्गेचं पहिलं रूप शैलपुत्री आहे, जिला पर्वतराज हिमालयाची कन्या मानलं जातं आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते, कारण ती स्थिरता, धैर्य आणि शुद्धतेचं प्रतीक आहे आणि तिच्या पूजेमुळे साधकाच्या जीवनात आत्मविश्वास आणि मनाची शांती वाढते. दुसरं रूप ब्रह्मचारिणी माता. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, जिला तपश्चर्येचं आणि संयमाचं प्रतीक मानलं जातं आणि असं सांगितलं जातं की तिच्या आराधनेने साधकाला ज्ञान, विवेक आणि कठीण प्रसंगांना सामोरं जाण्याची क्षमता मिळते. तिसरं रूप चंद्रघंटा माता. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि ती सिंहावर आरूढ आहे. तिच्या पूजेमुळे साधकाच्या जीवनात शौर्य, धैर्य आणि नकारात्मक शक्तींवर विजय मिळवण्याची ताकद येते. चौथ रूप कुष्मांडा माता. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जिने आपल्या हसण्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. त्यामुळे तिला ब्रह्मांडाचे सर्जक मानलं जातं आणि तिच्या पूजेमुळे साधकाला आरोग्य, संपत्ती आणि तेज प्राप्त होतं. पाचवं रूप स्कंदमाता. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते, जी कार्तिकेयाची माता आहे. तिच्या मांडीवर स्कंद बसलेला असतो आणि तिच्या पूजेमुळे साधकाला मातृस्नेह, दयाळूपणा आणि कौटुंबिक सुखशांती लाभते. सहावं रूप कात्यायनी माता. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते, जी राक्षस महिषासुराचा संहार करणारी आहे. तिच्या पूजेमुळे साधकाला अन्याय, संकट आणि अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते आणि विवाहाच्या इच्छेसाठी तिची विशेष आराधना केली जाते. सातवं रूप कालरात्री माता. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. तिचं स्वरूप अत्यंत उग्र आणि भयप्रद असलं तरी ती भक्तांचं रक्षण करणारी आहे. तिच्या पूजेमुळे साधकाला सर्व भय, शंका आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते.
आठवं रूप, महागौरी माता. आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते, जिचं स्वरूप अत्यंत शुभ्र, पांढरं आणि शांत आहे. ती पवित्रतेचं प्रतीक आहे आणि तिच्या पूजेमुळे साधकाला शुद्ध विचार, चांगलं आरोग्य आणि जीवनात शांतता प्राप्त होते. नववे रूप, सिद्धिदात्री माता. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते, जी साधकाला सर्व सिद्धी, ज्ञान आणि आध्यात्मिक प्रगती प्रदान करणारी आहे. तिच्या पूजेमुळे भक्ताचं जीवन परिपूर्ण होतं आणि त्याला मोक्षप्राप्तीची दिशा मिळते. यानंतर नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. पहिला दिवस, शैलपुत्री पूजन. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते आणि या दिवशी भक्त आपल्या जीवनातील नवीन सुरुवात, स्थैर्य आणि दृढनिश्चय यांची प्रार्थना करतात, ज्यामुळे जीवनात आधार मिळतो आणि आत्मविश्वास वाढतो. दुसरा दिवस, ब्रह्मचारिणी पूजन. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची आराधना केली जाते, जी तप, संयम आणि शिस्तीचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी साधकाने संयम, नियमितता आणि शुद्ध आचरण स्वीकारावं असं मानलं जातं. तिसरा दिवस, चंद्रघंटा पूजन. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तिच्या आराधनेमुळे नकारात्मक ऊर्जा, भीती आणि मानसिक अशांती दूर होते. म्हणून हा दिवस धैर्य, शौर्य आणि आत्मसंरक्षणासाठी महत्त्वाचा मानला जातो. चौथा दिवस, कुष्मांडा पूजन. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जिने विश्वाची निर्मिती केली. त्यामुळे या दिवशी ब्रह्मांडाची ऊर्जा जागृत होते आणि भक्ताच्या आयुष्यात सकारात्मकता, आरोग्य आणि समृद्धी येते. पाचवा दिवस, स्कंदमाता पूजन. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची आराधना केली जाते, जी मातृस्नेहाचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी भक्तांनी घरगुती सुखशांती, मुलांच्या प्रगतीसाठी आणि कौटुंबिक ऐक्यासाठी प्रार्थना करावी असं मानलं जातं. सहावा दिवस, कात्यायनी पूजन. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते, जी महिषासुराचा वध करणारी आहे. त्यामुळे हा दिवस अन्याय, संकट आणि अडचणींवर विजय मिळवण्यासाठी आणि धैर्य वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. सातवा दिवस, कालरात्री पूजन. सातव्या दिवशी कालरात्री देवीची आराधना केली जाते. जरी तिचं स्वरूप भयंकर असलं तरी ती भक्तांचं रक्षण करणारी आहे. त्यामुळे हा दिवस भीती, नकारात्मक विचार आणि अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी मानला जातो. आठवा दिवस, महागौरी पूजन. आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते, जी पवित्रता, शांती आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी भक्त आपल्या मनातील आणि आयुष्यातील सर्व वाईट सवयी दूर करून स्वच्छ, निरोगी आणि शांत जीवन जगण्याचा संकल्प करतात. नववा दिवस, सिद्धिदात्री पूजन. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते, जी साधकाला सर्व सिद्धी आणि ज्ञान प्रदान करणारी आहे. तिच्या पूजेमुळे भक्ताचं जीवन परिपूर्ण होतं आणि त्याला मोक्षप्राप्तीची दिशा मिळते. म्हणूनच मित्रांनो, नवरात्रीचे हे नऊ दिवस आपल्याला फक्त देवीची पूजा करण्याची संधी देत नाहीत, तर आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, शांती आणि समृद्धी आणण्याची एक सुंदर संधी देतात. चला तर मग या नवरात्रीत आपण सर्वांनी एकत्र येऊन देवीच्या उपासनेत सहभागी होऊया.
तर कमेंटमध्ये जय माता दी न विसरता लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.